मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. अगदी सुरुवातीला एक फेसबुक पोस्ट दाखवतो बघा. मला या पोस्टकर्तीने यात व्यक्त केलेल्या मतांबाबत बोलायचं आहे. व्यक्तिगत कोणताही हेत्वारोप माझा नाही. मला याविषयी काहीही अन्य भाष्य करायचं नाही, फक्त प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. एक घटना घडते, मी वारंवार हेच सांगतोय. एका घटनेत कोणीतरी एक व्यक्ती आपलं मत व्यक्त करतो. मस्साजोग प्रकरणात धनंजय मुंडेंवर होणाऱ्या आरोपाबाबत भगवानगडाचे महंत न्यायाचार्य अशी पदवी असलेल्या महंतांनी, नामदेव शास्त्रींनी, त्यांना शास्त्री ही सुद्धा पदवी आहे, त्यांचं आडनाव सानप आहे, शास्त्री असं म्हटलं जातं, नामदेव सानप आहेत, त्यांची पदवी शास्त्री आहे, त्यांना न्यायाचार्य अशी उपाधी मिळालेली आहे आणि ती उपाधी त्यांना आळंदीच्या गुरुकुलात शिकल्यानंतर मिळालेली आहे. म्हणजे तिथे शिकणाऱ्या माणसांना पुढे शास्त्री म्हटलं जातं. असे अनेक शास्त्री बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या देवस्थानवर कार्यरत आहेत. शिरूर कासारमध्ये विवेकानंद शास्त्री आहेत, त्यांना शास्त्री ही उपाधी मिळालेली आहे. त्यांच्या या सगळ्या वारकरी भाग संप्रदायाच्या भागवत धर्माच्या अभ्यासानंतर शास्त्री हे नामानिधान प्राप्त झालेलं आहे. मला नामदेव शास्त्रींच्या कोणत्याही विधानावर भाष्य करायचं नाही. ते बोलून गेले, ते योग्य आहे का अयोग्य आहे हे संतांनी ठरवावं. संतांच्या विधानाची, कोणत्याही संतांच्या विधानाची उगाचच मीमांसा मी करत बसणार नाही. राजकारणी व्हावं की नाही हे संतांनी ठरवावं ठरवावं. माझं म्हणणं इतकंच आहे, संतांनी सनातन हिंदू धर्म, वैदिक धर्म, वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय याच्याशी प्रामाणिक राहावं एक, आणि राजकारणात या संप्रदायाला, हिंदुत्वाला बळ देणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहावं. कारण जो आपल्या संप्रदायाला, धर्माला बळ देतो त्याला आशीर्वाद देण्याचं काम संतांनी करावं. म्हणून शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद जे वादग्रस्त शंकराचार्य आहेत, त्या शंकराचार्यांनी मत व्यक्त केल्यावर हिंदू धर्माला मारक होईल असं काही बोलू नका असं आम्ही सांगायला आलो होतो. आता या बाईंची प्रश्न बघा. या म्हणतात B A, M B A, M A अशा उपाध्या विद्यापीठ देतं. भारतरत्न, पद्मश्री, पद्मभूषण त्यांना अजून माहीत नाहीत पुरस्कार, म्हणून त्यांनी ते टाकले नसावे. महाराष्ट्र भूषण असे पुरस्कार सरकार देतं. म्हणजे एक विद्यापीठ देतं, एक सरकार देतं. तर मग महंत, न्यायाचार्य, महामंडलेश्वर, श्री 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 अशा उपाध्या कोण देतं? कुठून बहाल केल्या जात असतील?
एका संतांनी केलेल्या विधानावरून समस्त धर्मातल्या पदव्या आणि यांच्याविषयी भाष्य करून त्याच्याविषयी शंका उडवून देण्याचं, राळ उडविण्याचं, वाद निर्माण करण्याचं काम या महोदया करत आहेत आणि माझा आक्षेप त्यावर आहे. आवश्यक आहे, उत्तर दिलंच पाहिजे. महामंडलेश्वर, महंत या उपाध्या कोण देतं? भारत देशामध्ये हिंदू धर्मात वेगवेगळे आखाडे आहेत. परवा किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वरपदी ममता कुलकर्णी नावाच्या एका अभिनेत्रीला महामंडलेश्वर केलं गेलं आणि पुढे दोनच दिवसात त्या महामंडलेश्वरची उपाधी काढून घेण्यात आली. असे आखाडे, अशा गाद्या आपापल्या धर्मातल्या अभ्यासू संताला महंत किंवा महामंडलेश्वर अशी उपाधी देत असतात. त्यामुळे ते उपाध्या कोण देतं हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. न्यायाचार्य, श्री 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 या उपाध्या कोण देतं? आता लिंगायतांच्या मध्ये एकशे आठ, एक हजार आठ अशा उपाध्या सुद्धा आहेत. हे ज्याला कळत नाही ना एकशे आठ, एक हजार आठ या आकड्यांचा अर्थ काय, म्हणजे काही लोकांना फक्त सातशे शहाऐंशी पवित्र वाटतं. एकशे आठ आणि एक हजार आठचे अर्थ कळत नाहीत, त्यातलं गांभीर्य कळत नाही, पंचाचार्य काय असतात कळत नाही, वेगवेगळ्या मठांचे प्रमुख काय असतात कळत नाही, त्यांना हे कळत नसतं. त्यामुळं या सगळ्या उपाध्या वीरशैव लिंगायत मधल्या वेगवेगळ्या लोकांना या उपाध्या दिल्या जातात. शास्त्री, न्यायाचार्य, मृदंगाचार्य. आता आचार्य हा जो शब्द आहे ना यातला आचार्य, हा आचार्य हा शब्द शिकविणाऱ्यांसाठी असतो. जे न्यायशास्त्र शिकवतात ते न्यायाचार्य असतात. जे मृदंग वादन शिकवतात ते मृदंगाचार्य असतात. जे सांख्यशास्त्र शिकवतात ते सांख्याचार्य असतात. येतंय लक्षात? कारण ज्यांना हे शिकून माहीत नाही, ऐकून माहीत नाही, ते या स्वरूपाच्या गोष्टी बोलत असतात. आणि का बोलत असतात? निमित्त मिळतं या लोकांना, निमित्त म्हणजे मी जे पटकन व्हिडिओ करून सांगतो ना की प्रासंगिक गोष्टीचा फायदा घेतला जातो. प्रासंगिक गोष्टीचा एक विधान, मग यावर याला शिव्याच द्या, याला फालतूच म्हणा, याला नालायकच म्हणा, अरे म्हणू ना, अपना है करेंगे, उसकी भी बात करेंगे. पण या नादान लोकांच्या हाती काही नादान वक्तव्याच्यामुळे धर्मालाच बदनाम करण्याचे आणि त्यावर प्रश्न उपस्थित करण्याचे निमित्त मिळू लागतं.
जैनांच्या मध्ये आचार्य ही उपाधी असते ना, आचार्य तरुण सागर, आचार्य बुद्धिसागर, ही आचार्य उपाधी कोण देतं? अहो, जो धर्माचं पवित्र ज्ञान स्वतः आत्मसात करतो आणि जगाला आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने प्रदीप्त करून टाकतो, प्रकाशमान करून टाकतो, उलट त्यांचा अज्ञानाचा अंधकार दूर करतो, अशा लोकांना, जैन मुनींना आचार्य ही उपाधी देण्याची पद्धत आहे. नावं सुद्धा बदलली जातात, नावं सुद्धा. गुप्तिनंदी, तरुण सागर, अलोक सागर, अशी किती नावं सांगू तुम्हाला. अहो, त्या त्यागी जैन मुनींच्याकडे बघितल्यावर आपल्या मनामध्ये प्रचंड आदरभाव निर्माण होतो आणि लोकांनीच निर्माण केलेल्या व्यवस्थेतून ती पदवी दिली जाते. अंधारेबाई, महात्मा नावाची उपाधी मोहनदास करमचंद गांधींना कोण दिली होती? महात्मा नावाची उपाधी ज्योतिबा फुले नावाच्या एका समाजसेव थोर समाजसेवकाला, ज्यांनी शिक्षण, समाज जागृती हे लोकांच्या मध्ये रुजवलं, ती कोण दिली होती? अहो, ज्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, त्या शाहूपैकी राजऋषी ही उपाधी छत्रपती शाहू महाराजांना मिळाली, ती कोण दिली होती? राजकारणातला राजा राहून सुद्धा जो ऋषीसारखा वागतो तो असतो राजऋषी. कुठल्या सरकारने, कुठल्या व्यवस्थेने, विद्यापीठाने या उपाध्या दिलेल्या नव्हत्या, ते लोकांच्या मधल्या प्रेमाने त्या उपाध्या बहाल केलेल्या होत्या. मग मोहनदास करमचंद गांधींना महात्मा गांधी म्हणून अगदी आपलंसं करणं असेल, ज्योतिबा फुलेंना महात्मा करणं असेल, शाहू महाराजांना राजश्री करणं असेल, आणि भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार दिल्यानंतर सुद्धा वंदनीय बाबासाहेबांना आपण विश्वरत्न म्हणतो, हा विश्वरत्न किताब तरी कोण दिला? आपण ठरवलं ते भारतरत्नच्या वरचे आहेत, ते भारतरत्नच्या वरचे आहेत. जगाला असा काही समतेचा संदेश त्या व्यक्तीने दिला म्हणून त्यांना विश्वरत्न, बोधिसत्व असे शब्द आपण वापरू लागलो आणि बाबासाहेबांचं मोठेपण मिरवू लागलो. जैन, बौद्ध, हिंदू या धर्माच्या मध्ये अशा स्वरूपाच्या उपाध्या देण्याची पद्धतच आहे. जनसामान्यातून आलेली ही उपाधी असते आणि ती सहजपणे लोकांच्या तोंडी अशी मिसळून जाते. शाहू महाराज म्हणताना राजश्री शाहू महाराज असे शब्द येतात, ज्योतिराव म्हणताना महात्मा ज्योतिबा फुले हे शब्द येतात, सावित्रीबाई फुले म्हणताना क्रांती ज्योती हा शब्द आपसूक आपल्या मनामध्ये येतो. मोहनदास करमचंद गांधी हे नाव एवढं लांबलचक घेण्याच्या ऐवजी आपण महात्मा गांधी हे आपलं जवळचं नाव वापरू लागतो. कळतं ना? लोकमान्य टिळक, लोकमान्यांच्या विषयात आक्षेप घेता येऊ शकतो, ओळख ना पाळख भटमान्य टिळक असं म्हणता येऊ शकतं, कारण तिथे कोणी स्वातंत्र्यवीर शब्दावर आक्षेप घेता येऊ शकतो. तसे याही उपाध्या कोण दिल्या? बरं जाऊ दे, एवढ्या मोठमोठे उदाहरण तुम्हाला देऊन सांगण्याची तुमची तरी क्षमता आहे का हे तपासलं पाहिजे. डब्ल्यू एच ओचा सल्लागार ही उपाधी कोण दिली होती? हम्म डब्ल्यू एच ओचा सल्लागार मुलाखतीत कोण केली? कुटुंब प्रमुख आहेत कोण म्हटलं होतं? कुणाच्या कुटुंबाचे प्रमुख? तुमच्या? आमच्या कुटुंबाला तर आमचा आमचा प्रमुख आहे. आमच्या कुटुंबाचा प्रमुख सक्षम आहे, आम्हाला जगवायला, आम्हाला वाढवायला, आम्हाला मोठं करायला सक्षम आहे कुटुंब प्रमुख. ती हिंदू हृदय सम्राट नावाची उपाधी कोण कुणाला दिली होती? डब्ल्यू एच ओचे सल्लागार कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला अस्तराचा शर्ट घालून, ती उपाधी कोण दिली होती कोणाला? अशा उपाध्या कुठून निघतात? लक्षात आलं? उपाध्या या लोकांच्या मधून येत असतात आणि न्यायाचार्य किंवा अन्य तत्सम उपाध्या या त्या त्या गुरुकुलात शिकल्यानंतर मिळत असतात. बाकी पोस्ट करत्या महिलेने आपलं ज्ञान अपडेट करून यावं आणि आपण ज्यांना उपाध्या देत फिरतोय त्यांच्या उपाध्या कुठून आल्यात हा सुद्धा प्रश्न नक्की विचारावा. नमस्कार.